आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घातक शस्त्रे बाळगणाऱ्या आरोपीकडून 10 घातक धारदारी तलवारी असा एकूण 17,400 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची कारवाई. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घातक शस्त्रे बाळगणाऱ्या राहुल संतोष घोलप वय 23 याला राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून 10 घातक धारदार तलवारी असा एकूण 17,400 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांना त्यांच्या खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार राहुल संतोष घोलप, राहणार दत्त मंदिर जवळ राजेंद्रनगर, हा स्वतःच्या घरी तलवारीसारखी घातक हत्यारे आणून ठेवतो व काही दिवसानंतर त्या हत्यारांची विक्री करतो. काल दिनांक 23/2/2025 रोजी रात्री उशिरा त्याने तलवारी आणून त्याने त्याच्या राहत्या घरी ठेवल्या असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी त्या ठिकाणी जाऊन खात्री करून छापा टाकण्याचे आदेश पोलिसांना दिलेत. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी गेले असता राहुल संतोष घोलप यांच्या राहत्या घराच्या दुसऱ्या मजल्यावरील लोखंडी जिन्याच्या जवळ अडगळीत गोणपाटात बांधून ठेवलेल्या 17,400 रुपये किमतीच्या धारदार घातक 10 तलवारी मिळून आल्या. या कारवाईमध्ये त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक रुपेश इंगळे, सहाय्यक फौजदार समीर शेख, पोलीस कॉन्स्टेबल विशाल शिरगावकर, कौशल्या जाधव, अमोल पाटील, नितीश बागडी, सुशांत तळप, गौरव चौगले, महेश महेकर हे करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.